आज आपली पोरं देखील ऐकत नाही, ही अवस्था आहे. अरे बाबा, अलीकडे तुमचे माझे घरचे गडी देखील ऐकून घेत नाही. जरा बोलायला गेलं, हे हिशोब कर म्हणतो. नाहीतर उगीच काहीतरी आपलं सध्या काय झाली, हा गेला बाबा चंद्रावर. कुठल्या अधिकाऱ्याला फोन केला की जी त्याला शिव्याची वाकवली की त्या अधिकाऱ्याने परत फोनच उचलला नाही पाहिजे. असं नाही. अरे बाबा, अलीकडे तुमचे माझे घरचे गडी देखील ऐकून घेत नाही. जरा बोलायला गेलं, हे हिशोब कर म्हणतो. चल किती उचलला हिशोब कर. असं आज आपली पोरं देखील ऐकत नाही, ही अवस्था आहे. त्याच्यामुळं थोडस हे का तुम्हाला मला सगळ्यांना कडक राहावं लागणार आहे का, तर आपल्याला हा कारखाना पुन्हा.